पुन्हा नामदेवराय आणि जगद्गुरु तुकोबाराय प्रत्यक्ष आज हजर आहेत महाराज, सोपान काकाच्या कुशीमध्ये येण्याकरता. आणि आमच्या छोटे माऊलीला समाधीमधून प्रेरणा मिळालेली आहे. आणि तुम्ही आस्ते कदम, आस्ते कदम, हो, हळूहळू हळूहळू पावलं टाकीत या कार्याची धुरा तुम्ही सांभाळा. कारण छोट्या मुलाचे पाय छोटे असतात, पावलं छोटे असतात. आणि मग छोट्या मुलाच्या पावलाप्रमाणे चालत असते ती माता. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांच्या रूपानं या कार्याच्या माध्यमातून हळूहळू पिपीलिका मार्गानं ही मार्गक्रमणा होत आहे. आणि सोपान काकाच्या दरबारामध्ये आज रोजी चारीही युगातले संत मंडळी सुप्त आणि गुप्त रूपानं हजर आहेत महाराज. आता याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जन्माला येऊन जी मंडळी हजर राहणार नाही ते त्यांचं दुर्दैव आहे. पण आज रोजी सगळे हजर आहेत गुप्त आणि सुप्त रूपानं. आणि माऊलीच्या माध्यमातून देणगीदारानं, तालुक्यानं, जिल्ह्यानं, महाराष्ट्रातल्या सगळ्या मंडळीनं पाठीशी उभं राहून खऱ्या अर्थानं पाहिलं तर माऊलीचं हे गोड कौतुक सगळ्या मंडळीनं उदार अंतःकरणानं त्या छोटे माऊलीचं मोठं कौतुक करावं. आणि छोटं कौतुक नाही, मोठं कौतुक करावं. आणि अशी एवढाले मोठाले कार्यक्रम त्यांनी महाराष्ट्रामध्ये याच्या अगोदर केलेले आहेत, याच्या नंतरही करणार आहेत. म्हणून एवढाले मोठे कार्य करण्याकरता भगवंताच्या अधिष्ठानाची गरज असते महाराज. म्हणून त्यांच्या पाठीशी भगवान परमात्म्यानं उभं राहावं, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्यांना आश्रय द्यावा आणि समाजानं हो त्यांच्या पाठीशी उभं राहून असंच कार्य त्यांच्या हातून पार पडावं अशी प्रार्थना, अभ्यर्थना, अर्जदस्त विनंती त्या परमात्म्याच्या आणि काकांच्या चरणी करतो.